नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पुरण कसे बनवावे याची डिटेल रेसिपी बघितलेली आहे. तर आज आपण भरपूर असे पुरण घालून गुबगुबीत अशी पुरणपोळी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. पुरणपोळीसाठी कणिक कशी मळावी, दोन्ही बाजूंनी पातळ अशी पुरणपोळी कशी लाटावी, तसेच पुरणपोळी करताना पुरणपोळीच्या काठोकाठ पुरण कसे भरावे या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, पुरणपोळीसाठी मी अशा प्रकारे घट्टसर पेढ्याप्रमाणे पुरण बनवून घेतलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पुरणाचा हा व्हिडिओ एक वेळ नक्की बघा. चला तर मग सर्वप्रथम आपण बघूया पुरणपोळीसाठी कणिक कशी मळावी. पुरणपोळी करण्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. आता थोडं थोडं पाणी घेऊन ही घेतलेली कणिक आपण मळून घेऊयात. पुरणपोळीचं पीठ घेताना मी त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मैदा किंवा हळद वगैरे मिक्स केलेली नाही. फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ मी ही पुरणपोळी तयार करण्यासाठी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपण ज्याप्रमाणे पोळीसाठी कणिक मळतो त्याचप्रमाणे ही कणिक देखील मळून घ्यायची आहे. पुरणाच्या पोळीसाठी जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा ती कणिक जास्त घट्ट नसावी किंवा खूप सैल देखील नसावी. फक्त पुरणाची पोळीची कणिक मळताना खूप वेळ ही पुरणाची पोळीची कणिक अशा प्रकारे मळून घ्यावी, म्हणजेच त्यामध्ये लवचिकता येते. कणिक मळताना मी एक दोन वेळ तेल देखील यामध्ये लावलेला आहे. कणिक मुरेपर्यंत आपण पुरणाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया, म्हणजेच पोळी लवकर होईल. पाच दहा मिनिटांनंतर कणिक व्यवस्थित सेट होते, ती परत एकदा मळून घ्यावी. आता आपण पुरणाची पोळी तयार करायला घेऊया. त्यासाठी मी इथे जेवढा पुरणाचा गोळा मी घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा कमी कणकेचा गोळा घेऊन अशा प्रकारे एक पारी तयार करून घेते. अशा प्रकारे कणकेची खोलगट पारी करून मी त्यामध्ये पुरण भरून घेते. पुरण भरून झाल्यानंतर दोन्ही हातांनी अशा प्रकारे एक्स्ट्राची जी कणिक आहे ती वरतून काढून घ्यावी. असे केल्याने काय होते तर पुरणाची जी पारी तयार होते ते सर्व बाजूंना सारखी तयार हो होऊन येईल. हे बघा, एक्स्ट्राची कणिक काढून घेतल्यानंतर कणकेचा असा गोळा तयार करून घ्यावा व त्याला पीठ लावून दोन्ही हातांनी व्यवस्थित सेट करून घ्यावे, म्हणजेच पुरण काठोकाठ पुरणपोळीमध्ये भरता येईल. दोन्ही हातांनी ही पारी व्यवस्थित सेट करून घेतली की पुरणपोळी ही व्यवस्थित लाटता येते आणि ती दोन्ही बाजूंनी सारखी येईल. आता आपण पुरणपोळी लाटण्यासाठी घेऊया.
सर्वप्रथम हळूहळू बेलण्याच्या साहाय्याने एका बाजूने ही पुरणपोळी व्यवस्थित लाटून घ्यावी. पुरणपोळी थोडीशी लाटून झाल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूनी, परत पहिल्या बाजूनी अशी करत करत पुरणपोळी लाटली तर दोन्ही बाजूंनी ही पुरणपोळी पातळ अशी तयार होते. अशा प्रकारे एकदा या बाजूने आणि एकदा दुसऱ्या बाजूने पुरणपोळी लाटली तर एकाच बाजूने ही पुरणपोळी जाड होत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी पातळ अशी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. पुरणपोळी शेकताना गॅसची फ्लेम ही मीडियम असावी. तव्यावर आधी थोडंसं तूप टाकून नंतरच त्यावरती पुरणपोळी टाकावी, म्हणजेच पुरणपोळी तव्याला एकदम अशी चिकटणार नाही. त्यानंतर एका बाजूने पुरणपोळी झाल्यावर दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे भरपूर असं तूप त्या पुरणपोळीला लावावं. दुसऱ्या बाजूने देखील अशाच प्रकारे भरपूर असं तूप लावून ही पुरणपोळी व्यवस्थित सर्व बाजूंनी शेकून घ्यायची आहे. पुरणपोळी सर्व बाजूंनी सारखी लाटल्या गेली तर ही बघा अशा प्रकारे गुबगुबीत अशी टम्म फुगलेली पुरणपोळी तयार होते. पुरणपोळी शेकताना लगेच ही पुरणपोळी परतायची आहे, म्हणजेच ही पुरणपोळी खूप मऊसूद तयार होते. एकाच बाजूने पुरणपोळी खूप वेळ शेकली तर ती कडक होते, म्हणून लवकर लवकर ही पुरणपोळी परतावी. तर अशा प्रकारे तयार आहे गरमागरम गुबगुबीत अशी भरपूर पुरण टाकून तयार केलेली पुरणपोळी. पुरणपोळीला तूप लावल्यानंतर शक्यतोवर एखाद्या चमच्याचा वापर पुरणपोळी परतवण्यासाठी करावा, कारण तूप खूप गरम होतं आणि चटका लागण्याची शक्यता असते. अशाच प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या पुरणपोळी देखील तयार करून घेते. तर ही अशी गरमागरम गुबगुबीत आणि टम फुगलेली पुरणाची पोळी तुम्ही तुपासोबत, कटाच्या आमटीसोबत किंवा दूध आणि तुपासोबत, खिरीसोबत सर्व करू शकता. तर मी ही पुरणपोळी कटाची आमटी आणि दूध तुपासोबत सर्व करणार आहे. हे बघा, ते अशा प्रकारे तयार झालेली आहे भरपूर पुरण वापरून गुबगुबीत आणि टम्म फुगलेली पुरणाची पोळी. या पुरणाच्या पोळीच्या काठोकाठ पुरण पसरलेले आहे. एकदा पुरण व्यवस्थित आले तर पुरणपोळी ही व्यवस्थित येतेच. त्यासाठी मी पुरणाचा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही एकदा बघून घ्यावा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि आजची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला देखील लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.